बंधूंनो, आपल्या भारत राष्ट्र संदर्भात एका अत्यंत गंभीर विषयावर मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. चीन आपल्या क्षमतेत काही दक्षिण आशियाई देशांना त्याच्या नियंत्रणाखाली आणण्याचा प्रयत्न करीत आहे. भारत देशावर दूरगामी परिणाम करणारे हे प्रकरण नेमके काय आहे ते समजून घेणे अगत्याचे ठरेल. LAC, line of actual कंट्रोलद्वारे चीन शांतता आणि सुरक्षिततेची हमी कदाचित देऊ शकते, पण हे मृगजळ आहे आणि भारताला चीनचा धोका कायम आहे. <clears throat> आशिया खंडात भारत आणि चीन हे प्रतिस्पर्धी आहेत. या प्रदेशात भारत हा एकमेव देश असा आहे की ज्याने चीनी सैन्याला आपल्या मार्गावर रोखून धरले आहे. मुख्यतः बदलत्या जागतिक गतिमानतेमुळे कदाचित शांतता जवळ आली आहे असे दिसून येत असले तरी भारताला याची पूर्ण जाणीव आहे की चीन हा आजही एक मोठा धोका आहे आणि म्हणूनच चीनच्या लष्करी धोक्यांना तोंड देण्यासाठी आपल्या क्षमता आणि पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणावर विकास भारताने सीमेवर व देशांतर्गत करण्याचे प्रयत्न जारीने चालू ठेवले आहेत. भारताच्या बॅकयार्डमध्ये चीनचा प्रभाव वाढत आहे ही चिंतेची बाब आहे. भारताच्या सुरक्षेवर परिणाम घडवण्याची शक्यता यात दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या दक्षिण आशियातील सर्व देश भारत सोडून चीनी BRI, belt road इनिशिएटिव्हचे सदस्य आहेत. चीनने पूर्वअट न देता दिलेल्या कर्जामुळे ही राष्ट्रे चीनची ऋणी आहेत, तशीच आज चीनची मिंधी राष्ट्र बनलेली आहेत. सर्वसाधारणपणे पाकिस्तान विदेशी कर्जाच्या 72% चीनला देणं लागतो, तर श्रीलंका 57%, मालदीव 68%, नेपाळ 27% आणि बांगलादेश 24% देणं चीनला लागतो. पुढील काळात जागतिक बँकेसारख्या कर्जदाराकडून कोणत्याही कर्जासाठी या राष्ट्रांना चीनकडून पुनर्रचना करून घेणे आवश्यक ठरेल आणि या प्रोसेसमध्ये चीन ऋणको राष्ट्रांच्या नाड्या अलबत आवळेल. एकदा कर्जाने आकसून गेल्यावर ही कर्ज घेणारी राष्ट्रे चीनच्या दबावाखाली राहतील आणि कालांतराने जागतिक पटलावर चीनचे समर्थन करण्यास त्यांना भाग पाडले जाईल.
चीनकडून शोषण होत असलेले दुसरे साधन म्हणजे शिक्षण. 1996च्या स्थापन केलेल्या चीन शिष्यवृत्ती परिषदेद्वारे विद्यार्थ्यांना एक शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. पाकिस्तान, बांगलादेश, मालदीव, नेपाळ व श्रीलंकेसारख्या हजारो विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्तीचा लाभ घेतला आहे. या व्यतिरिक्त या विद्यार्थ्यांना त्यांच्या सिलेबसमध्ये चायनीज भाषा व संस्कृती आत्मसात करणे अनिवार्य ठरून जाते. ऐतिहासिकदृष्ट्या चीन लोकशाहीला पर्याय म्हणून आपले कम्युनिस्ट शासनचं मॉडेल प्रदर्शित करत आहे. त्याला चीनी वैशिष्ट्यासह लोकशाही असे संबोधले जाते. This is in a way be construed as China's brainwashing. <coughs> यामुळे सदर देशांना पूर्णपणे चीनवर अवलंबून राहावे लागते आणि आपल्या राजकीय स्वातंत्र्याची किंमत मोजावी लागते. दक्षिण आशियातील आपल्या फायद्यासाठी चीन भारताच्या मोठ्या भावाच्या भूमिकेवर आज खेळत आहे आणि स्थानिक प्रशासन मॉडेल्समध्ये हस्तक्षेप न करण्याचा प्रस्ताव देऊन सदर राष्ट्रांनी केलेल्या भारताविरुद्धच्या टिप्पण्यांना मात्र पाठिंबा देत आहे. गेल्या काही वर्षांपासून दक्षिण आशियातील राष्ट्रांमध्ये कधी ना कधी भारतविरोधी सरकार होते, पण ह्याच काळामध्ये सर्वांचे चीन संदर्भातील धोरण मात्र तटस्थ होते. अलीकडेच बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी तसेच इस्लामिक राजकीय नेत्यांनी चीनला भेट दिली आणि हे दोन्ही गट भारत विरोधी म्हणून ओळखले जातात. बहुतेक दक्षिण आशियाई देश आर्थिकदृष्ट्या चीनच्या नजरेत आहेत आणि म्हणून त्यांचे काही ना काही शोषण होणे अपरिहार्य दिसते आहे. चीनी हेर किंवा सर्वेक्षण संस्थांनी आणि त्यांच्या जहाजांनी श्रीलंकेतील हंबनटोटा बंदर तसेच मालदीवलाही भेट दिली आहे. बांगलादेशाला भेट त्यांच्या शेड्यूलमध्ये आहेच आणि पाकिस्तान तर त्यांनी खिशात घातला आहे. उद्या चीन कुठल्या ना कुठल्या आशियाई देशात मिलिटरी बेस स्थापन करू शकतो, नव्हे करेलच. सध्या तरी भारत राष्ट्र शत्रूंनी वेढल्यासारखा भासत आहे. ही परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. बंधूंनो, चीनने पुकारलेले हे एक प्रॉक्सी वॉर आहे असं समजा. जोपर्यंत आपण ताकदीने अधिक ॲग्रेसिव्ह होत पावले टाकत नाहीत, तोपर्यंत आपल्या शेजारील राष्ट्रे चीनच्या लाल विळख्यातच राहतील आणि तो धोका आपल्याला सातत्यानं वाकुल्या दाखवत राहील. हा पॉडकास्ट मेजर जनरल हर्ष कक्कर निवृत्त यांच्या दीर्घ आणि अभ्यासू इंग्रजी लेखावर आधारित आहे. जय हिंद.